बहुजन विकास अभियानाच्या मराठवाडा सल्लागारपदी निवृत्त पोलीस अधिकारी इनूस शेख यांची निवड. उदगीर. निवृत्त पोलीस अधिकारी इनूस शेख यांची बहुजन विकास अभियानच्या मराठवाडा सल्लागारपदी निवड करण्यात येऊन त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते संजय कुमार मुस पवार, लक्ष्मण आडे, अमोल सूर्यवंशी, वसतिगृह संघटनेचे अध्यक्ष एकनाथ कांबळे एकुरकेकर, माजी उपसरपंच राजकुमार कांबळे, गणेश मादळे, पप्पू शेवाळे, शहराध्यक्ष नरसिंग गोखले, हुसेन चाऊस, राजकुमार गाथाडे, नरसिंग गुरमे, कोंडीबा शेळके, समर्थ पटेल, शेख सरोवर, भीमराव आप्पा शेळकीकर, सुभाष पवार, गुरुनाथ पवार, सुनील पाटील आदी जनपदाधिकारी उपस्थित होते.
आज आमच्या बहुजन विकास अभियानाच्या मराठवाड्याच्या सल्लागारपदी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी इनूस शेख साहेब यांची आम्ही या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने निवड करतो. इनूस शेख साहेब यांनी आपलं पूर्ण आयुष्य लोकांच्या सेवेसाठी घातलंय. जवळपास 38 वर्ष त्यांनी पोलीस सेवा केली. पोलीस सेवा करणं अत्यंत कठीण असतं, कारण अर्ध्या रात्री मुलाबाळा सोडून पोलिसाला जावं लागतं. पोलिसात जीवन अत्यंत कष्टमय असतं. मात्र त्यांनी विना थांबा ही सेवा केली, लोकांना सेवा दिली, म्हणून त्यांचं समाजामध्ये फार मोठं योगदान आहे. आणि अशा शेख साहेबांची आपण मराठवाड्याच्या बहुजन विकास अभियानच्या सल्लागारपदी निवड करावी म्हणून आम्ही सर्व आज बहुजन विकास अभियानचे कामगार असतील, मिस्त्री असतील, छोटे छोटे सर्व जाती धर्माचे असतील, सर्व जाती धर्माच्या वतीने आमचा आज जाहीर सत्कार केलेला आहे. आणि शेख साहेबांना आम्ही पुढे शुभेच्छा देऊन शेख साहेबांना सांगू इच्छितो, शेख साहेब, आपली सेवा ही पोलिसांची सेवा होती, आता आपण जनतेची सेवा करावी. कारण बहुजन विकास अभियान गेल्या 30 वर्षापासून सामाजिक काम करत असताना जात पात भेद करता पाहिला नाही. आपण देखील सर्व जात धर्माच्या लोकांना सोबत घेऊन समाजामध्ये होणारा भ्रष्टाचार, अन्याय अत्याचाराच्या विरोधात संघर्ष करण्याचं काम आपण करावं, संकटपणे लढण्याचं काम आपण करावं. बहुजन विकास अभियान आपल्या सोबत आहे हे सांगण्यासाठी आम्ही सर्व जमलो आहोत. जय हिंद.